आणि मला हा व्हिडिओ का बनवावा असा वाटला की केवळ हा व्हिडिओ मी संध्या शिशुपालसाठी बनवला. त्यांचा मी व्हिडिओ बघितल्यामुळं मला कुठंतरी वाईट वाटलं, म्हणून मी हा व्हिडिओ खास संध्या शिशुपालसाठी मी बनवला. आणि पुन्हा एकदा Pandurang Waghmare आणि संध्या शिशुपाल एकत्र येत आहेत, तर त्यांना फुल सपोर्ट करा, तुमच्या सपोर्टची फार गरज आहे. तर खूप मित्रांनो त्यांच्या आयुष्यात दुःखाचा मोठा टर्निंग पॉईंट आला. असं व्हायला नाही पाहिजे होतं. संध्या शिशुपाल यांचं अजून लग्न वगैरे काही झालं नाही. संध्या शिशुपालच्या चॅनलला तुम्ही जावा, सपोर्ट करा आणि मी सुद्धा त्यांच्या काही व्हिडिओमध्ये मी जाणार आहे. हाय नमस्कार मित्रांनो, कसं काय सर्वजण बरे आहेत का? तर बघा मित्रांनो, आजचा विषय जरा थोडासा दुःखदचा विषय आहे. तर बघा, गेल्या काही वर्षापासून Pandurang Waghmare comedian यांच्या चॅनलवरती संध्या शिशुपाल काम करत होत्या, जे की सुंदरी, त्याला सुंदरी नावानं काही पब्लिक ओळखत होते. तर त्या सुंदरीचं गेल्या 15 दिवसापूर्वी वडील वारलेले आहेत. तर बघा तुम्हाला सांगतो, Pandurang Waghmare यांना मी कॉल केला होता की कसं काय वारले काय, तर त्यांनी सांगितलं होतं की आजारी वगैरे होते, त्याच्यामुळे ते वारले. तर ते वारल्याच्या नंतर बऱ्याचशा कमेंट Pandurang Waghmare यांना पण आल्या होत्या की सर तुम्ही जावा तिथे, गेला नाही काय नाही. तर मित्रांनो कसं असतं, बऱ्याच काही गोष्टी शूट करायच्या नसतात. मग तेच Pandurang Waghmare तिथे गेले होते आणि जाऊन वगैरे तिथं त्यांच्या फॅमिलीशी भेटून वगैरे त्यांनी Pandurang Waghmare यांचं जे काय कर्तव्य होतं ते पार पाडलं आणि जी सुंदरी होती सुंदरीला पण भेटलं वगैरे. गेल्या 2 वर्षापासून त्यांचं बोलणं भाषण वगैरे कुछ काही नव्हतंच. त्यांनी सुंदरीवर एक काल 2 वर्षातून काल एक व्हिडिओ बनवला, काल म्हणजे हां परवा दिवशी व्हिडिओ बनवला सुंदरीवरती. मग त्याच्यामध्ये पण त्यांनी सांगितलं की मी सुंदरीवरती 2 वर्षातून व्हिडिओ बनवायला लागलो आहे. तर मी त्यांना सांगितलं होतं, सुंदरीला तुम्ही तुमचं काय पहिलं भांडण वगैरे काय आहे ते विसरून सुंदरीला परत जॉईन करा म्हणलं होतं. तर ते बोलले होते नाही आता मी असं ना तसं मी तिला जॉईन करण्याचा निर्णय घेतलाच होता, पण त्याच्यामध्ये त्यांचं वडील वगैरे वारलं.
तर खूप मित्रांनो त्यांच्या आयुष्यात दुःखाचा मोठा टर्निंग पॉईंट आला. असं व्हायला नाही पाहिजे होतं. संध्या शिशुपाल यांचं अजून लग्न वगैरे काही झालं नाही. तर त्यांच्या लहान बहिणीचं एक लग्न झालं आहे आणि त्यांच्या पाठीवर एक लहान भाऊ एक आहे, तेही खूप लहान आहे. त्यांच्या आई आहेत, आजी आहेत. तर संध्या शिशुपालचा पण एक मी व्हिडिओ बघितला होता, त्याच्यामध्ये त्या खूप दुःखी आहेत. आणि संध्या शिशुपालला मित्रांनो फुल सपोर्टची गरज आहे. तुम्ही संध्या शिशुपालला सपोर्ट करा. आणि पांडुरंग सर जे आहेत त्यांनी जर संध्या शिशुपालला कामावर घेतलं तरी पण तुम्ही काय करा, Pandurang Waghmare comedian या चॅनलला सपोर्ट करा. ते जसं की त्यांची पहिली 2016पासून त्यांचे व्हिडिओ 2020पर्यंत येत होते, तसेच आता ते बनवण्याचा प्रयत्न करणार आहेत. माझं आणि त्यांचं बोलणं वगैरे झालेलं आहे. तर ते असंच आता कॉमेडी, फुल कॉमेडी व्हिडिओ बनवणार आहेत. त्यांना फुल सपोर्ट करा. मलासुद्धा मित्रांनो तुमचा चांगला सपोर्ट आहे. तर संध्या शिशुपालच्या चॅनलला तुम्ही जावा, सपोर्ट करा. त्यांना खूप सपोर्टची तुमच्या गरज आहे. आणि संध्या शिशुपाल इकडं Pandurang Waghmare comedian या चॅनलवर आल्या त्याच्यानंतर तुम्ही फुल असा सपोर्ट करा. आणि मलासुद्धा खूप छान वाटलं मित्रांनो, पांडुरंग वाघमारे आणि त्यांचा राग वगैरे सोडून पुन्हा ही एकत्र आले. असंच असतं मित्रांनो की राग आणि भीकमाग, असं त्यांनी त्यांच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं. त्यांच्या व्हिडिओमध्ये असं सुद्धा त्यांनी सांगितलं की मी हा राग जर धरून बसलो नसतो तर कदाचित त्यांचे वडील अजून असते. तर त्यांनी राग हा धरायला नाही पाहिजे होता. ह्याच्या अगोदरसुद्धा आमचं बोलणं झालं होतं. तर तुम्हाला काय वाटतं हे मला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि मी सुद्धा त्यांच्या काही व्हिडिओमध्ये मी जाणार आहे आणि तसा माझ्यासाठी त्यांनी रोलसुद्धा ठेवलेला आहे कॉमेडी व्हिडिओमध्ये वगैरे, आणि बोलासुद्धा आहे. आणि पांडुरंग वाघमारे यांच्या व्हिडिओखाली कालच्या बऱ्याच अशा काही कमेंट आल्या की किसनरावला घ्या, बॉल्याला घ्या. मग आता त्यांच्या त्यांच्या मनाने ते काय करतील काय माहीत नाही, पण सुंदरीला तर 100% घेणार आहेत आणि बॉल्याला पण घेतील असं वाटतंय.
आणि बाकीचं मी काय सांगू शकत नाही. आणि मला हा व्हिडिओ का बनवावा असा वाटला की केवळ हा व्हिडिओ मी संध्या शिशुपालसाठी बनवला. त्यांचा मी व्हिडिओ बघितल्यामुळं मला कुठंतरी वाईट वाटलं, म्हणून मी हा व्हिडिओ खास संध्या शिशुपालसाठी मी बनवला. आणि पुन्हा एकदा Pandurang Waghmare आणि संध्या शिशुपाल एकत्र येत आहेत, तर त्यांना फुल सपोर्ट करा. तुमच्या सपोर्टची फार गरज आहे संध्याला. तर चला मित्रांनो, संध्या शिशुपालच्या वडिलांना भावपूर्ण श्रद्धांजली. चला, बाय बाय.